Hi friends, मी आहे सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता सकाळचे ना साडेआठ वाजले आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. आणि तसा आजचा गुरुवार आहे, मिस्टरांना पण सुट्टी आहे आणि आज आहे चिल्ड्रन्स डे. चिल्ड्रन्स डेचं सेलिब्रेशन आहे आज शिवांशच्या स्कूलमध्ये. तर शिवांशला असं तयार केलं आहे, कारण तर आज ना त्याला स्कूलचा ड्रेस वगैरे घालून पाठवायचं नव्हतं, साध्या ड्रेसवरती पाठवायचं होतं. तर म्हणून मग त्याला आज ना असा साधा ड्रेस, कलर ड्रेस घातलेला आहे आणि आता याच ड्रेसवरती शिवांशला स्कूलमध्ये पाठवायचं आहे. जास्त वेळ नाही आहे स्कूल, आज फक्त नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत स्कूल आहे. म्हणजे चिल्ड्रन्स डेचं सेलिब्रेशन आहे आज स्कूलमध्ये. तर टिफिन वगैरे देऊन पाठवायचं नव्हतं, स्कूल बॅग वगैरे देऊन पाठवायचं नाही. आता त्याची तयारी झाली आहे मस्त. तर शिवांश म्हण हॅपी चिल्ड्रन्स डे म्हण.
Happy Children's Day.
हां, म्हणता आलं त्याला एका शब्दामध्ये, नाही तर अडकला असता असं वाटलं. असो, तुम्हा सगळ्यांना हॅपी चिल्ड्रन्स डे. तर आजचाच vlog मी तुमच्यासोबत आजच शेअर करते, कारण त्याच्यामुळे आज म्हटलं सुरुवात करावी सकाळी आणि संध्याकाळपर्यंत तुमच्यासोबत हा vlog मी शेअर करेन. कामं पण आवरणं चालू आहे आणि अद्विक झोपलेला आहे, त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवायला मिळाला. आता कधी जास्त आवाज केला तर तो उठून जाणार, म्हणून मग हळूहळू बोलत आहे. तर रात्री भांडी घासली नव्हती, ती आता आता घासली भांडी. आणि आज आता पिण्याचं पाणी पण येणार थोड्या वेळामध्ये, तर मग ते पण भरावं लागणार. आणि आता शिवांशला स्कूलमध्ये पाठवण्याची गडबड वगैरे काहीच नाही, मस्त निवांतच त्याला स्कूलमध्ये पाठवायचं आहे. शिवांश ते बॉटल पडून जाणार बाळा, ठेव ठेव, हातात नाही पकडून ठेव. तर इकडे ठेवला आहे मी चहा, बघू शकता नेहमीप्रमाणे आपली काळी चहा इकडे बनत उकळत आहे आणि मिस्टर फ्रेश होत आहे. ते फ्रेश झाले की मग शिवांशला घेऊन जातील स्कूलमध्ये आणि मग त्याला सोडून येतील. तर तोपर्यंत मग आता चहा वगैरे प्यायचा आहे आणि बाकीचे घरातले कामं आवरायची बाकी आहे. सकाळ म्हटलं की किती कामं असतात सकाळी सकाळी आवरायची घरातले, ते तर सगळ्यांनाच माहीत आहे. तर आत्ता फक्त भांडी घासून झाले, अद्विक झोपलेला आहे त्याच्यामुळे ते आवरावर तिकडची बाकीच आहे. तर आता मिस्टर झाले फ्रेश आणि चहासुद्धा बनवून तयार आहे. बाकीचे आवरावर आता चहा वगैरे पिल्यानंतर आणि शिवांशला स्कूलमध्ये सोडल्यानंतर करते. तर तोपर्यंत मस्त आता चहा पिते. थंडी पडते बरं का, आता बऱ्यापैकी थंडी पडते, सकाळी सकाळी खूप थंडी पडते. चला तर इथे दोघांसाठी चहा तयार आहे. आता मी चहा पितो आणि त्यानंतर बोलते. तर आता चहा वगैरे पिऊन झाला, पिण्याचं पाणी आलं तर ती भ ते भरायचं आहे. हंडा घासून घेतलाय, माठ चांगला धुवून ठेवलाय, आता फक्त त्याच्यात पाणी भरायचं बाकी आहे. चला तर आता हे भरते पाणी, हंडा पण भरते, माठ पण भरते आणि तिकडे एक छोटी कॅन आहे ना ती पण भरून घेते. आता शिवांशला सोडायचं स्कूलमध्ये. झालं, बरोबर पकड, ठीक आहे, पडू द्यायची, बरोबर नेऊन ठेवायची. हा, आणि आपल्याच बॉटलमधलं पाणी प्यायचं, दुसऱ्याच्या बॉटलमधलं नाही.
चला तर मग मिस्टर आता शिवांशला सोडून येतील स्कूलमधून, तोपर्यंत मी माझी आवरावर करून घेते. मग ते आले की मग त्यांच्यासाठी नाश्ता वगैरे बनवावा लागणार. आज सुट्टी आहे तर नाश्ता पाहिजेच. नाश्त्यामध्ये काय बनवू नेमकं त्याचंही टेन्शन येतं. तर बघते आता, जे बनवायला सांगेन ते बनवेन. सगळी घरातली आता कामं करून घेते आणि त्यानंतर फ्रेश होते आणि मग नाश्ता वगैरे बनवताना तुमच्याशी बोलते. चला चला तर आता मस्त फ्रेश वगैरे झाले आणि सगळे घरातले कामं आवरले आणि कपडे जे आहेत ते वॉशिंग मशीनला लावून दिले धुवायला. तर आता फक्त नाश्ता करायचा बाकी आहे. शिवांशला यायला वेळ आहे, म्हणजे साडे दहा वाजेपर्यंत शिवांश येणार घरी, तर तोपर्यंत आमचा नाश्ता होऊन जाते. तर आताच्या नाश्त्यामध्ये मस्त गुळाचा शिरा बनवणार आहे, तर तुमच्यासोबत पण शेअर करते. चला तर हे डीमार्टमधून आणलं होतं चितळेचं तूप, तर ते मी काढून ठेवलं नव्हतं, तर आता त्याच निमित्तानं आता काढून पण ठेवता येणार. आणि चला मग आता जी कढई आतमध्ये ठेवली होती ना ती काढली मी, आणि शिरा पण करायचा होता ना म्हणून मग म्हटलं की ही कढई काढावी. आता आहे चांगली तर हिचा वापर करते आता. तर चला मग पहिले आता मी मस्त शिरा बनवायला घेते. इथे रवा काढून घेतला प्लेटमध्ये, साखरचा डब्बा सोबत घेऊनच घेतला, तुपाचाही डब्बा घेतला आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट घेतले, म्हणजे काजू आहे, बदाम आणि मनुका आहे, याचे मी तुकडे करून घेते. आणि एकीकडे पाणीसुद्धा गरम करायला ठेवून देते शिऱ्यात टाकायला. दुसऱ्या डब्यामध्ये भरून घ्यावं लागणार. हम्म, तूप छान आहे. तर ड्रायफ्रूट ना आधी चांगले थोडेसे भाजून घेते याच्यात तुपामध्ये आणि त्यानंतर मग शिरा बनवायला घेते. ड्रायफ्रूट ना असे कट करून घेतले, आता चांगले भाजून घेते. घेते सॉरी, मी गुळाचा शिरा शिरा बनवणार होते आणि साखरेचा डब्बा घेतला होता, गुळ आता काढून घेतला. तर आता शिरा बनवण्यासाठी परत तूप थोडंसं टाकावं लागणार. थोडंसं तूप टाकून छान लागतो तुपातला गुळाचा शिरा. मी माझ्या मैत्रिणीच्या घरी खाल्ला होता आणि मग आम्ही तर घरी नेहमी अरे साखरेचा शिरा बनवायचो, पण आज मस्त गुळाचा शिरा बनवावा मस्त. आणि आता चांगला हा भाजून घेते रवा इथे तुपामध्ये. रवा तिकडे भाजायला ठेवला, विलायची टाकते थोडीशी. डीमार्टमधून गुळ आणला होता, तर तसंच आहे, पॅकच पॅकच आहे, अजून मी फोडलाच नव्हता. म्हटलं जेव्हा काही बनवेन ना तेव्हा त्याला फोडेल. तर आता तसं काम पडलं, आता गुळाचा शिरा बनवत आहे, तर मग म्हटलं की घ्यावा आता. काय इकडे रवा भाजते आणि सोबतच तर थोडा गुळ पण किसून घेते. असा किसते, चाकूनीच किसते प्लेटमध्ये. चला तर मग गुळ वगैरे किसून घेतल्यानंतर बोलते तुमच्याशी.
तुला पाहिजे का? ओके, गोड आहे का? स्वीट आहे का? अच्छा, thank you. हो हो म्हणून सांगतो तो. तर आता मस्त रवा भाजून झाला आहे चांगला आणि आता फक्त गूळ किसून ठेवला होता तो टाकून देते. आणि मिस्टरांना जरा गोडच पाहिजे म्हणून थोडा गोडच करते शिरा. पण ड्रायफ्रूट भाजून घेतले होते ना ते सुद्धा टाकून देते. पाणी गरम करून ठेवलंच होतं शिऱ्या शिऱ्यामध्ये टाकायला, आता ते टाकून देते. चला तर आता पाणी टाकून शिजायला ठेवून देते आणि खूप शिरा शिजून झाला की त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर हे बघा मस्त शिरा शिजून तयार आहे आणि अशा असा कलर आला आहे शिऱ्याला. तर हा याच्यात कलर वगैरे काही टाकलेला नाही, मस्त रवा चांगला भाजून घेतला होता आणि गुळाचा शिरा आहे ना त्याच्यामुळे हा जरा थोडासा लालसर होतोच. तर मग विलायचीची पावडर जी मी अशीच कुटून घेतली आहे ते टाकून देते आणि आपला आता शिरा बनवून तयार आहे. गॅस बंद करून देते. मस्त शिरा आहे आणि गरम गरमच खायला चांगला लागतो. आय दादा आला स्कूलमधून, दे बॉटल द्या. शिरा शिजून तयार होता, तुम्हाला सांगितलंच. आता फक्त मिस्टरांना गरम गरम द्यायचा आहे. चला तर मस्त असा शिरा तयार आहे. तर इतका मस्त शिरा झालाय, मिस्टरांना देते आणि त्यांचा रिव्ह्यू घेते.
शिरा.
<laughs> आनंद झाला बाबा. कसा झाला सांगा. गरम आहे बरं, गरम आहे मंगेश. गोड झाला व्यवस्थित नाही? आणि टेस्ट चांगली झाली ना? चला चला तर आता मिस्टरांना शिरा दिला खायला, आता ते बसलेत खात. आणि मुलांना खाऊ घालते, मी सुद्धा खाते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. खूप भारी झाला शिरा. चला तर आता वाजलेत दुपारचे साडेबारा. सकाळी तुम्हाला सांगितलंच मस्त रव्याचा शिरा म्हणजे गुळाचा शिरा बनवून खाल्ला मस्त नाश्त्यामध्ये. आणि त्यानंतर वेळेवरती प्लॅन ठरला बाहेर जाऊन मिसळपाव खाण्याचा. तर मिस्टरांना मिसळपाव खूप आवडते, मलासुद्धा खूप आवडते. आणि बरेच दिवस झाले, म्हणजे आठवतही नाही किती महिने झाले ते की बाहेर जाऊन आम्ही मिसळपाव कधी खाल्ला होता ते माहीतही नाही. तर आज मग तो वेळेवरती प्लॅन ठरला आणि सक्सेस पण झाला. नाहीतर कधी कधी काय होते, आदल्या दिवशी ठरवतो की उद्या इथे जाऊ, हे उद्याचा प्लॅन हा करू आणि मग तो प्लॅन वेळेवरती कॅन्सल होतो, असं बरेचदा झालं आहे. पण आजचा वेळेवरती ठरलेला प्लॅन सक्सेस झाला नाही. आता आम्ही चाललो आहे बाहेर हॉटेलमध्ये मिसळपाव खायला. तर तयारी वगैरे सगळ्यांची झाली. इकडे शिवांश पण तयारी करून बसलेला आहे, तो आपलं कार्टून बघत आहे. मी सुद्धा तयार झाले, अद्विकची पण तयारी झाली आणि मिस्टर तयारी करत आहे. चला मग तुम्हाला घेऊन जाते हॉटेलमध्ये आणि तिकडे गेल्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आत्ता आलो आम्ही इथे हॉटेलच्या बाहेर आहो, वेटिंगवर आहो. गर्दी आहे आतमध्ये, टेबल नाही मिळाला त्याच्यामुळे बाहेर थांबलो आहो. तर चला आता थोड्या वेळामध्ये जाते आतमध्ये. दादा आणि पप्पा इकडे, दादा पप्पा इकडे आहे, मंगेश आणि शिवांश आतमध्ये आहे. कन्फ्यूज झाले. पावभाजी मिसळपाव खायला आलो पावभाजी. <laughs> कन्फ्यूज झाली इथं आले. तिकडे बसलाय शिवांश. शिवांश हात धुतले का? आणि व्यवस्थित पुढं चेअर घे आणि बस, पुढं चेअर घेऊन बस. हम्म शिवांश बसले तिकडे, मिस्टर बसले तिकडे. आलो खायला मिसळ पाव. मिस्टरांनी ऑर्डर केली पावभाजी, कारण ते इथे फेमस आहे पावभाजी. थांब ना थांब ना, त्याच्यामुळे. चला तर ऑर्डर दिलाय, आल्यानंतर बोलते. तर ऑर्डर केलेला मेनू आलाय. इकडे आलाय शिवांशचा डोसा, शिवांसाठी डोसा, मिस्टरांसाठी पावभाजी आणि इकडे आहे मिसळ पाव. हे आहे मिसळ पाव, मिसळ आणि हे पाव आणि हे कट कट. तर आता जेवण वगैरे करून झालं आणि आता घराकडे निघतो. दुपारचं जेवण केलं आणि आम्ही घराकडे निघालो. घराकडे निघालो तर आम्हाला रस्त्यावरती दिसलं लहान मुलांच्या कपड्यांचं शॉप. तर खूप मस्त होते, म्हणजे ब्रँडेड कपड्यांचं शॉप होतं इथं. आणि असे कधी कपडे घेतले नव्हते शिवांशला अद्विकला, त्याच्यामुळे खूप मन झालं की तिथले एखादा ड्रेस त्यांना घ्यावा, म्हणजे एक एक नाही का. पण आता हिवाळा सुरू आहे तर हिवाळ्याचंच काहीतरी घ्यावं म्हणून मग आता तिथं आतमध्ये शिरलो. तर बघत होतो काय आहे हिवाळ्यासाठी म्हणून. तर मग तिथे आम्हाला ना मस्त थर्माल सेट दिसले होते, म्हणजे लहान मुलांचे नाईट सेट होते, थर्माल सेट होते हिवाळ्यासाठी. तर त्यातले बी काही बघितले तर मला ते कलर खूप फ्रेंड होते, लाईट होते, तर मग ते नाही आवडले. असा ग्रे कलर वगैरे बरा पडतो मुलांना घरात घालायला वापरायला, म्हणून मग असे ग्रे कलरमध्ये बघितले. तर त्यातले दोन आवडले शिवांश अद्विकसाठी, तर घेऊन घेतले. आणि त्यानंतर शिवांश तिकडे खेळण्यांकडे बघायचं चालू होतं. तेच म्हणत होते मी तुम्हाला स्कूटर याच्यासाठी, म्हणजे गार्डनमध्ये वगैरे गेलं तर ते बाजूच्या रोडने फिरवायला बरं पडते त्याला. शिवांशला ही स्कूटर आवडली वाटते. <laughs> तिथे शिवांश आणि अद्विकची शॉपिंग. चला तर शिवांश आणि अद्विकसाठी इथून काहीतरी घेतलंय, घरी गेल्यानंतर दाखवते. चला
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
तर आता घरी आलो आणि घराकडे जेवण करून निघालो. आणि तिथे येताना रोडवरती आम्हाला एक दुकान दिसलं होतं लहान मुलांच्या कपड्यांचं. तर शिवांश अद्विकला ना हिवाळ्यासाठी असा ड्रेस घ्यायचा होता, म्हणजे आपण थर्मल सेट म्हणतो ना तसा ड्रेस घ्यायचा होता. तर तिथे दुकान दिसलं तर तिथे होते ते, मग म्हटलं की चला तिथूनच घ्यावे तसे थर्मल सेट. तर असा पॅन्ट आहे, हा शिवांशचा ड्रेस आहे, असा एक पॅन्ट आहे आणि त्याच्यावरती असा एक टी असं एक टी शर्ट आहे. हे थर्मल सेट आहे. तर दोघांनाही सारख्याच कलरचे आणले. आणि हा शिवांशचा आहे आणि हा आहे अद्विकचा. हा एक ते दोन वर्षाच्या मुलांचा आहे. तर अद्विकला बरोबर आला, थोडासा पॅन्ट मोठा झाला पण टी शर्ट बरोबर झाली. तर पुढच्या वर्षी पण त्याला होते ते. हा थर्माल सेट अद्विकचा आहे आणि हा थर्माल सेट जो आहे तो शिवांशचा आहे. तर दोघांनाही सारखेच कलर आणले. आणि आता हिवाळा सुरू झाला तर पाहिजेच रात्रीचं त्यांना घालायला. आणि गावाकडे पण आता जायचं आहे, तर गावाकडे खूप थंडी पडते, मग तिकडे पाहिजेच होतं, म्हणून मग म्हटलं की चला घेऊन घ्यावं. तर जास्त महाग नाही झाले, पाचशे पाचशे रुपयाचे हे दोन झाले. तर कसे आहेत मुलांचे हे थर्माल सेट?
तर चला, हा व्हिडिओ ना मी इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.